नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. मस्त असं चमचमीत झणझणीत खात राहायलाच हवं. मी कांचन, कांचन ब्लॉग्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आहे. मी बनवला होता काल आमच्या सोलापूरच्या सा पद्धतीचा कटवडा. कटवडा म्हणजे काय असतो, बटाटा वडा आणि तरीदार असं मिसळसारखी तर्री असते आणि वरतून शेव असते. पण माझ्याकडे शेव अवेलेबल नव्हतं म्हणून इथे मी फरसाण घेतलं आणि पाव. मस्त पावाबरोबर तर्री वडा खूप छान लागतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. बघा दिसायला पण किती मस्त दिसतोय. चला तर याची रेसिपी बघूया. आता मी इथं एक तवा गरम केला आहे. तव्यावरती सुक्या खोबऱ्याची अर्ध अर्ध जी वाटी असते त्यातल्या अर्ध्यातली अर्धी वाटी मी घेतलेली आहे. तेच भाजून घ्यायचं सुकं खोबरं, ओलं खोबरं घ्यायचं नाही, नाहीतर मग आपल्या आपल्या रश्श्याला तर्री अजिबात येत नाही. थोडंसं तेल घालायचं आणि त्या तेलावरती खोबरं चांगलं लाल होईपर्यंत परतून घ्यायचं, करपू द्यायचं नाही अजिबात. एक दोन मिनिटांनी परत लगेचच कांदा घालायचा. एक बारीक बा एक बारीक कांदा घातलेला आहे मी इथे, जास्त पण कांदा नाही घालायचा. खोबरं आणि कांदा चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. कंटिन्यू हलवत राहायचं म्हणजे खोबरं करपणार नाही. आता त्याच्यामध्ये धने, थोडंसं जिरं घालायचं आणि मग परत एक दोन मिनटं परतायचं. धन्याने खूप मस्त चव येते. आता हे वाटण मिक्सरला वाटून घ्यायचं. त्याच्यामध्ये चार पाच मी लसणाच्या पाकळ्या आणि एक आल्याचा तुकडा घातलेला आहे आणि थोडंसं पाणी घालून हे वाटण मी वाटून घेतलेलं आहे. ह्या पद्धतीने वाटण करून घेतलेलं आहे. आता एका टोपामध्ये दोन चमचे तेल घालायचं. आता आपण तर्री बनवतो त्यामुळे मी दोन चमचे तेल घालते. तुम्ही जर जास्त तेल खात नसाल तर एकच चमचा घातला तरी चालेल. नंतर जिरी घातली. जिरी चांगली तडतडली की जे आपण वाटण करून घेतलं होतं मिक्सरला ते घालून घ्यायचं. वाटण कंटिन्यू हलवत राहायचं म्हणजे ते खालून चिटकणार नाही. आता वाटण अर्धं होईपर्यंत मी परतून घेतलेलं आहे, म्हणजे चांगलं शिजलेलं आहे. आता इथे माझ्याकडे एव्हरेस्टचा कांदा लसूण मसाला आहे तो घालते. तुमच्या ठेवणीतला कोणताही मसाला आहे असेल तो तुम्ही वापरू शकता. कांदा लसूण मसाला घातल्यानंतर दोन मिनटं परतून घेतलं आणि नंतर चवीपुरतं लाल तिखट घातलं. आता गरमी चालू आहे त्यामुळे शक्यतो तिखट कमी खायचं म्हणून मी कमी घालते. सगळे मसाले मी मिक्स करून घेतलेले आहेत. तर दोन मिनटं शिजवून घ्यायचे. नंतर वरतून गरम पाणी घालायचं. आता मी ते एक ग्लास पाणी घालते. हे सगळा मसाला असा मिक्स करून घ्यायचा. चवीपुरतं मीठ घालायचं आणि एक पाच मिनटं त्याला दणकून उकळी काढायची.
आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये वड्यासाठी दहा बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या, चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे. वरतून थोडीशी जिरी घातली आणि थोडेसे धने घालायचे. धने वड्यामध्ये खूप छान लागतात, एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने. कढईमध्ये तेल गरम केलं, तेल चांगलं तापलं की त्याच्यावर जिरी घातली. आता इथे मी बटाटे उकडून स्मॅश करून घेते. उकडलेलेच होते मी ऑलरेडी, ते स्मॅश करून घेते. ह्या पद्धतीने मी बटाटे सगळे स्मॅश करून घेतलेले आहेत. तोपर्यंत तिकडे माझी जिरी चांगली तडतडली आहे. त्याच्यामध्ये जे आपण वाटण बनवलं होतं हिरव्या मिरचीचं ते घालून मिक्स करून घेतलं. दोन तीन मिनटं हलवून घेतलं हे, म्हणजे आपली मिरची कच्ची राहणार नाही. नंतर चवीपुरतं हळद घालून घेतली, वन टीस्पून मी हळद घालते. नंतर जो बटाटा होता स्मॅश करून घेतलेला तो घालून घ्यायचा आणि चांगला मिक्स करून घ्यायचं. तर बटाटा चांगला मिक्स झाल्यावर वरतून चवीपुरतं मीठ घालायचं आणि वरतून थोडीशी कोथिंबीर घालून चांगली मिक्स करून घ्यायची. तयार झालेली आहे आपली वड्यासाठीची भाजी. आता आपण भाजी थंड होईपर्यंत बेसन पिठाचा डो बनवून घेऊया. इथं मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक टीस्पून मीठ, एक टीस्पून हळद, आपली लाल तिखट घातलेलं आहे. लाल तिखटने वडे एकदम कुरकुरीत होतात म्हणून मी लाल तिखट पण घालते याच्यामध्ये. आणि पाणी हळूहळू पाणी घालून एक असं बॅटर बनवून घ्यायचं. आता बॅटर जास्त पातळही नसावं आणि जास्त घट्टही नसावं. ह्या पद्धतीने मी बॅटर बनवून घेतलेलं आहे. याच्यामध्ये गाठी अजिबात नाहीत, गाठी होऊ द्यायच्या नाहीत. सगळ्या गाठी फोडून घेतलेल्या आहेत त्याच्यामधल्या. आता आपली भाजी थंड झालेली आहे. आता एका हाताने याचे असे गोळे करून घेऊया. तुम्ही कोणत्याही आकाराचे गोळे करू शकता, चपटे किंवा गोल. आता मी तर चपटे गोळे करून घेते ह्या पद्धतीने. सगळ्या वड्यांचे मी असे चपटे गोळे करून घेतलेले आहेत. तेल चांगलं कडक तापवायचं आणि गॅस मीडियम ठेवायचा, नाही तर मग वर-, वरून क-, वरे, वडे करपल्यासारखे दिसतात आणि आतून मग ते कच्चे लागतात, त्यामुळे मीडियमच गॅस ठेवायचा. आता इथे माझं तेल चांगलं तापलेलं आहे. जे बटाट्याचा एक गोळा घेतला, जो भाजीचा आपण बनवला होता तो दोन्ही साईडला बेसन पिठात भिजवून घेतला आणि कढईमध्ये सोडला. लगेचच वडा घातल्या घातल्या अजिबात हलवायचं नाही, कारण तो मग चांगला श-, हे, हे केलेला नसतो, तळलेला नसतो आणि तो चिटकू शकतो, मग तुटू शकतो. त्यामुळे वडा एक दोन मिनटं चांगला तळू द्यायचा आणि मगच हलवायचा. बघू शकता किती मस्त झालेला आहे वडा. दोन्ही साईडनी चांगला खरपूस तळून घ्यायचा. आता झाऱ्याच्या साहाय्याने मी हे वडे काढून घेते. ह्याच पद्धतीने मी बाकीचे पण सगळे वडे तळून घेते.
तर इथे माझा लगेच वडा हे केल्यामुळे एक वडा माझा फुटलेला आहे, बघू शकता. सगळे वडे मी काढून घेतले आहेत, वडे तळून झालेले आहेत. आता आपण सर्व करूया. एका प्लेटमध्ये मी दोन वडे घेतले, त्याच्यावरती जी आपण तर्री बनवली होती ती घालून घ्यायची, वरतून कांदा, थोडंसं परसन आणि कोथिंबीर आणि पावासोबत सर्व करायचं. कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, म्हणजे जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. चला आता जाता जाता सबस्क्राईब करा. धन्यवाद.